अरे बोल ना काही.
एक चमचा तूप टाकलंय मोदकाचं सारण बनवण्यासाठी.
कशासाठी पण?
आज आपण करणार आहेत उकडीचे मोदक, गणपती बाप्पाचे फेवरेट आणि आपले जास्त फेवरेट. त्यात थोडी खसखस घालणार आहे, अगदी एक चमचाभर. खसखस अशी फुटायला लागली की त्यात आपण घालणार आहे आपलं खोबरं. ऍक्च्युली ओलं खोबरं असेल तर जास्त चांगलं, ओलं नारळ असले तर. माझ्याकडे ओलं नारळ नव्हतं म्हणून मी घालते खोबरं, जे मी किसून घेतलंय. त्याचं प्रमाण आहे 1.5 वाटी. त्याला छान आपण परतून घेणार आहे. खूप ओव्हर कुक नाही करायचंय, पण त्याचा कच्चेपण आपल्याला घालवायचं आहे. आणि एक चिमूटभर जायफळाची पावडर ती आपल्याला त्यात घालायची आहे. आवडीनुसार आपण सिलेक्ट करू शकतो कुठले ड्रायफ्रुट्स घालायचे आपल्याला. त्याला थोडा वेळ भाजू देऊया. गॅस काही जास्त फुल नाही ठेवलेला आहे, अगदी मीडियम गॅसवर करतोय आपण. वेलचीचा. आता आपण घालणार आहे गूळ. तर एक वाटी जर खोबरं असेल तर त्याला तुम्ही अर्धी वाटी गूळ घालू शकता. माझ्याकडे 1.5 वाटी खोबरं आहे, तर त्यासाठी मी जरा पाऊण वाटी घालतीये, कारण आम्हाला गोड जास्त आवडतं. आणि त्याला आता गूळ चिटकायला नको म्हणून आपल्याला आता पटापट त्याला हलवायचंय आणि त्याला एकजीव करून घ्यायचंय. गुळाच्या ऐवजी आपण साखरही घालू शकतो, पण उकडीच्या मोदकाला गूळ घातलेला जास्त छान लागतो. या वाटीच्या अर्धी वाटी मी घेणार आहे पाणी आणि अर्धी वाटी त्यात आपण टाकणार आहे दूध. याने काय होतं, आपली जी पिठी आहे जी आपली उकड होणार आहे ती अगदी पांढरी शुभ्र होणार आहे. थोडंसं दूध गरम झाल्यानंतर त्यात आपण घालणार आहे घरी बनवलेलं एकदम साजूक असं तूप, अर्धा चमचा.
त्याने आपली जी उकड आहे ती चांगली मऊसूत होणार आहे आणि जेव्हा आपण ते पीठ मळतो आपण त्यावेळेला ते अजिबातही भेगा पडणार नाही आहे त्याला. थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यात ही पिठी टाकणार आहे. जे ते आता गरम झालंय त्यात मी घालणार आहे 1 वाटी पिठी. त्याला आपण थोडं मिक्स करणार आहे. आणि कमी आचेवर त्याला थोडा वेळ. आता आपण 5-6 मिनिटं हे पीठ झाकून ठेवलं होतं, त्याला आपण आता चांगलं मिक्स करूया परत. हे फार गरम आहे, आपल्याला ह्याचं एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण ही मऊ करून घेऊया. छान उकड बसली आहे याला. तर ज्या वाटीने मी दूध टाकलं होतं त्याच वाटीने मी त्याला छानपैकी एकजीव करून घेणार आहे. हाताने काय येऊ शक्य नाही आहे एवढं गरम गरम मळणं. असं करून आपल्याला याची छान एकजीव करून घ्यायचं आहे. ही पिठी छान उकडली आहे, त्याच्यामुळे आपले मोदकही छान होणार आहेत. शक्यतो काचेचा बाउल असेल तर जास्त पटकन होतं हे, कारण त्याला चिटकत नाही जास्त. तर अशा प्रकारे मी आता याचा गोळा तयार केलाय छान. आपलं सारण पण आता थोडं थंड झालं असेल.
आपण त्याला सुती कपड्यांना झाकून ठेवायची आहे, म्हणजे ती कडक नाही होणार आहे आणि भेगाळ नाही पडणार आहे. आता एक छोटासा पोर्शन घेते मी आणि त्याला थोडंसं तुपाचा हात लावून घेऊया. छान त्याला गोल करून घेऊया आणि त्याची बनवूया वाटी. आपल्याला त्याचे सगळे भाग एकसारखे करायचे आहेत, म्हणजे असं नको व्हायला की एकीकडे जाड झाली आणि एकीकडे पातळ झाली आहे, नाहीतर ते जेव्हा आपण त्याला कळ्या पाडतो तेव्हा ते फुटणार. आपण याला लाटून पण करू शकतो. लाटण्यासाठी फक्त त्याला थोडी पिठी लावायची आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं. यात थोडंसं आराम भरायचं आहे आणि अशा प्रकारे आता आपण त्याला कळ्या पाडून घेणार आहे. कळ्या पाडताना एकदम बॉटम पासून त्याला घ्यायची आहे कळी, म्हणजे जेव्हा आपण वरपर्यंत त्या कळ्या दाबतो तेव्हा त्या कळ्या निसटणार नाही आणि त्यात दिसायला खूप छान दिसते, जे की उकडीच्या मोदकाचं वैशिष्ट्य आहे. अशा प्रकारे आपल्याला एकदम खालीपर्यंत कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला एकाच डिरेक्शन मध्ये या कळ्यांचे तोंड बंद करत चालायचं. सॉरी, थोडं जास्त झालं,
सारण कमी भर.
ते कडकवाले झालं ना, कडक झालं.
सारण कमी टाक.
त्याची कळी पडली, कळी फाटली त्याची.
उकडायला गेलं ना सगळं बाहेर येईल.
नाही, बाहेर नसते ते फॉर शुअर, फक्त तुझे. अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेतलेत. त्याच्या कळ्या मला फारशा नाही जमलेल्या, कारण आम्ही दोघींनी मिळून केलंय आणि एक जण शिकत होती, छोटी बहीण. तर अशा प्रकारे आम्ही मोदक करून घेतलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथे थोडं पाणी ठेवलं आहे गरम करायला, अगदी थोडंसं कोमट करणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये आता झालं आहे हे कोमट पाणी, आता मी याच्यामध्ये ठेवते हे मोदक.
ठीक आहे. आता याच्यावर आपण केसरचं पाणी लावू शकतो किंवा केसरच्या काड्या आपण याच्यावर जर लावल्या तर वाफलताना ते काय होणार आहे, केसरचा छान रंग त्याच्यावर येईल आणि सुगंधही येईल आणि चवही खूप छान येणार आहे. तर आपण ते करूयात. आता मी सर्व मोदक उकडायला ठेवले आहेत. खाली थोडं पाणी ठेवलं आहे आणि या सगळ्या मोदकांना आता आपण छान उकडू देऊया. 8 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला उकडू द्यायचं आहे, कारण आपण उकड ऑलरेडी शिजवून घेतली आहे. तर आता आपण वाट बघूयात.